शाही राजवाड्याचा दुर्दैवी अस्त. आत्ता काल परवा म्हणजेच लोकसत्ता ठाणे आवृत्ती, शुक्रवार तारीख 8 जुलै 2016 मतांतर इतिहासाच्या वास्तुखुणामध्ये आधुनिक सुभेदाराचे गावाकडचे घर असा झुंजारराव विश्रामवाड्याचा इतिहास आला होता. आणि आता उणेपुरे फक्त 10 वर्षात असे घडेल असे स्वप्नातही वाटले नव्हते. विशेष म्हणजे दिनांक 26-27 मार्च 2025 रोजी मोठ्या न्यूजपेपरमधून वरील झुंजारराव विश्रामवाड्याची बातमी आली होती की मुरबाड ग्रामीण भागातील लाकडी वाडे सुरक्षित. आणि अचानक दिनांक 28 मार्च 2025 रोजी नेवाळपाडा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे येथील चांदणी चौक असलेला ऐतिहासिक झुंजारराव विश्रामवाडा भस्मस्थानी पडला. साधारणपणे इसवी सन 1850च्या सुमारास सिद्ध गडकिल्ला, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे येथून ब्रिटिश सरकारच्या काळात जहागिरी वतने बरखास्त केल्यामुळे कैलासवासी जयराम भाऊराव झुंजारराव राजे पवार यांनी किल्ल्याच्या खाली येऊन मुक्काम नेवाळपाडा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे येथे झुंजारराव विश्रामवाडा बांधलेला आहे. ब्रिटिश सरकारच्या राजवटीत या वाड्यात कैलासवासी पांडुरंग जयराम झुंजारराव राजे पवार हे कुटुंबासह व धाकटे बंधू शंकरराव, बंधू दौलतराव नानासाहेब यांच्या समवेत राहत असत. जयराम यांचे पंजोबांचे पूर्वीचे आडनाव राजे पवार होते. वसईचा किल्ला चिमाजी आप्पाबरोबर युद्ध जिंकल्यानंतर बाजीराव पेशवे यांनी झुंजारराव ही पदवी दिली होती. जयराम यांच्या खापर पंजोबांना त्या काळात 350 गावांची जहागिरी व रुपये 5000ची मनसूबदारी मिळालेली होती. ब्रिटिश सरकारच्या राजवटीत या वाड्यात कैलासवासी पांडुरंग जयराम झुंजारराव राजे पवार हे राहत असत. त्यामुळे कैलासवासी जयराम यांचा मोठा मुलगा कैलासवासी पांडुरंग यांना ब्रिटिश सरकारने महसूल वसूल करण्याचे अधिकार दिले होते. त्यामुळे के पांडुरंग जयराम झुंजारराव याच वाड्यात राहून महसूल गोळा करून ब्रिटिश सरकारकडे पाठवीत असत. त्या काळात कैलासवासी मोरारजीभाई देसाई IS हे भिवंडीचे प्रांत साहेब, डेप्युटी कलेक्टर होते. मोरारजीभाई देसाई हे स्वतः महसूल वसुलीनिमित्त याच झुंजारराव विश्रामवाड्यात विश्रांती घेत असून मुक्कामही करीत असत. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कैलासवासी पांडुरंगरावांचे निधन झाल्यानंतर त्यांचे पुत्र कैलासवासी लक्ष्मण पांडुरंग झुंजारराव व त्यांचे बंधू कैलासवासी श्री राम पांडुरंग तेथे राहत असत. या दोघांकडे फार मोठी जमीनदारी होती. त्यांचे दोन चुलते कैलासवासी शंकरराव आणि दौलतराव हे दोघे कल्याण येथील प्रॉपर्टी, शेती व झुंजार मार्केटचे व्यवहार व समाजकार्य करण्यासाठी कल्याण येथील झुंजारराव नगर येथे वास्तव्यास असत. कैलासवासी लक्ष्मणराव शेती व प्रॉपर्टी व समाजकार्य कल्याण येथील व्यवहार पाहत असत. लक्ष्मणराव यांचे कुटुंबियांकडे झुंजारराव विश्रामवाडाची पूर्व आणि दक्षिण बाजू म्हणजेच वाड्याची संपूर्ण पुढची बाजू होती. आज लक्ष्मणराव यांच्या मुलाकडे श्रीकृष्ण उर्फ अरुणदादा लक्ष्मणराव झुंजारराव यांच्याकडे संपूर्ण हिस्सा आहे. याच वाड्यात कैलासवासी लक्ष्मणराव शेतकरी कामगार पक्षाचे कार्य म्हणजे समाजकार्य करीत असत. त्यामुळे याच झुंजारराव विश्रामवाड्यात शेतकरी कामगार पक्षाचे वार्षिक अधिवेशन होत असे व त्या अधिवेशन काळात कृष्णराव धुळप विरोधी पक्षनेते कल्याण, खासदार दी बा पाटील, आमदार दत्ता पाटील, आमदार प्रभाकर पाटील सर्व रायगड, आमदार ND Patil रयत शिक्षण संस्था सूर्यवंशी सांगली, आमदार शेषराव देशमुख परभणी, आमदार माजी कैलासवासी भाऊसाहेब थोरात संगमनेर, श्री बाळासाहेब गुंजाळ पाटील संगमनेर, किसनराव देशमुख मराठवाडा, आमदार भाऊसाहेब राऊत मुंबई या पुढारी मंडळीची मुक्कामाची व भोजनाची व्यवस्था होत असे. कैलासवासी लक्ष्मणराव यांचे परममित्र कृषीमंत्री PK उर्फ बाळासाहेब सावंत, त्याचप्रमाणे आता काल परवाच्या ठाणे लोकसभेचे उमेदवार कैलासवासी रामभाऊ म्हाळगी याच वाड्यात जेवण घेऊन वामकुक्षी घेत असत. त्यांच्याबरोबर आमदार राम कापसे कल्याण, आमदार जगन्नाथ पाटील डोंबिवली, आबासाहेब पटवारी, वामनराव साठे चेअरमन कल्याण जनता बँक ही मंडळी असत. विशेष म्हणजे कैलासवासी पांडुरंगराव यांची मुलगी विठाबाई यांचा विवाह सातारचे शाहू महाराज यांची कन्या गिरिजाराजे मल्हारराजे कदम बांडे, मुक्काम आलकुटी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांचे पणतू किसनराव आबासाहेब कदम बांडे यांच्याबरोबर झालेला आहे. असा हा मोठा ऐतिहासिक वारसा असलेला राजकुळातील शाही वाड्याचा काल परवा अस्त व्हावा ही दुर्दैवी बाब आहे. कोणीही मालक घरात गावात नसताना देखील गावातील सर्व मंडळी, भाऊबंद, कोळी, कातकरी समाज बांधवांनी आग विझवण्यासाठी अति कष्ट घेतले, परंतु सागवान जुनी वाळलेली लाकडे असल्यामुळे त्यांच्या प्रयत्नांना यश आले नाही. टँकरने पाणी आणून अग्निशमन बंबात ओतून नंतर प्रेशरने पाणी मारणे यामुळे वेळ लागत होता.
त्यामुळे आग 6 तासानंतर आटोक्यात आली. 20 ते 22 बंब लागले. याचे सर्व गावातील मंडळींना अतीव दुःख झाले. अरुणदादा झुंजारराव यांचे कुटुंब कोल्हापूर येथे होते, त्यामुळे त्यांना येण्यास उशीर झाला. अनुभवी व जाणकार मंडळीकडून असे समजते की संपूर्ण वाड्याचे सागवानी लाकडाचे मिळून अंदाजे 1 कोटींचे आसपास नुकसान झाले असावे. सदरचा हा झुंजारराव विश्रामवाडा हा संगमनेर येथील उद्योगपती कैलासवासी संभाजीराव थोरात यांच्या भगिनीचा होता.
नमस्कार, मी अरुण झुंजारराव, नेवाळपाडा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. तेथे आमचं राहतं घर जे झुंजारराव विश्रामवाडा होता. आमच्या पूर्वजांना सरदारकी सुभेदारी मिळाली होती. 350 गावाचे वतन, 5000ची मनसबदारी. आम्ही सिद्धगड किल्ल्यावर राहत होतो, पण ज्यावेळेस पेशवाई आली त्यावेळेस जहागिरी, सरदारकी, इनामकी गेल्या, तेव्हा आम्ही नेवाळपाडा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे येथे वाडा बांधून आमचे पूर्वज राहायला आले. जमिनी कुळ कायद्यात जमिनी गेल्या आणि फक्त वाडे शिल्लक राहिले. ते वाडे आम्ही मुलांनी शिक्षण घेतल्यामुळे मुले पुणं, बेंगलोर, मुंबई अशा ठिकाणी गेले.
हॅलो.
त्यामुळे शेती पाहायला घरी कोण नाही, वाड्यात राहायला कोणी नव्हतं. अशा वेळेस उन्हाळ्याच्या तडाख्यामुळे आमच्याकडे कोकणात विनवा लागतो, गवतांना विनवा लागतो.
घेतला व्हिडिओ पाठवून
त्या विनव्याच्या यामुळे वाड्याला आग लागली आणि वाडा पूर्ण भस्मसात झाला.
ते काही व्हिडिओ चालू आहे तुझा सांगता येईल.
त्याचे साधारणतः सागाची किंमत, जळलेल्या सागाची किंमत साधारणतः 1 कोटीच्या आसपास येईल. घरात शिसमचे कपाटं, सागाचे कपाटं, तांब्या पितळेची तीही भांडी 4-5 लाखाच्या पुढे असतील, ती वाकडी तिकडी होऊन गेली. आणि आम्ही सर्व सर्व कुटुंब कोल्हापूर येथे होतो, त्यामुळे आम्हाला विझवायला जायला जमलं नाही. गावातल्या लोकांनी सर्वांनी कल्याण, मुरबाड येथून अग्निबंब मागून विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग आटोक्यात आली नाही.